सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मागच्या दोन भागांमध्ये आपण व्यक्तिगत जीवनातल्या शैली, व्यक्तिगत जीवनामध्ये ज्या गोष्टी त्रासदायक ठरू शकतात त्याचा अभ्यास केला. थोडंसं आज पुढे जाऊ. साडेसातीमध्ये दानाला खूप महत्व आहे. साडेसातीमध्ये मागायचं नसतं, साडेसातीमध्ये द्यायचं असतं. दानाला खूप महत्व साडेसातीमध्ये आहे. कुणाला दान करावं आणि काय दान करावं, चला आज आपण थोडासा अभ्यास करू. साडेसातीमध्ये सपात्री व्यक्तीला दान करावं. सपात्री याचा अर्थ ज्याला अत्यंत आवश्यक आहे आणि जो तुमचं दान तुम्ही दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी अत्यंत प्रसन्न मनानं आणि सहर्ष स्वीकार करेल त्याचा, अशा व्यक्ती म्हणजे सपात्री व्यक्ती. अत्यंत गरजवंत, अत्यंत गरजू व्यक्ती ना मदत ही साडेसातीत खूप महत्वाची ठरते. परावलंबी व्यक्ती ना साडेसातीत नसते. जे दुसऱ्यावर पूर्णपणे अवलंबून आहेत, ज्यांचा चरितार्थ, ज्यांचा जीवनक्रम किंवा ज्यांचा उदरनिर्वाह हा पूर्णपणे एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून असतो, अशा व्यक्तींना साडेसाती नसते. साडेसातीच्या रेंजच्या त्या बाहेर असतात. शनी त्यांना साडेसातीमध्ये त्रास नाही देत. परावलंबी व्यक्तींना मदत, अशा गरजू व्यक्तींना मदत साडेसातीत खूप महत्वाची ठरते. आपण त्याला परावलंबी किंवा गरजू असं म्हणणं म्हणता शब्दप्रयोग वापरतोय सपात्री, पात्र आहेत जे दानास, अशा व्यक्ती, अशा व्यक्तींना मदत, अशा व्यक्तींना यथाशक्ती दान जरूर करा. दान करताना ते दान आपल्याकडनं घेतायत म्हणजे आपल्याला मदत करतायत दान घेऊन, या भावनेनं करा दान. दान देताना अत्यंत नम्रतेनं, अत्यंत अशा विचार करून की होय हे दान घेतोय आपल्याकडनं म्हणजे आपल्याला मदत करतोय, याचे आपल्यावर उपकार आहेत, याचं आपल्याला पुण्य लाभू दे. सहर्ष दान, अत्यंत प्रसन्न चित्त होऊन विनम्रतेनं दिलेलं दान शनीला फार आवडतं. म्हणून दान द्यायला शिकायचं यथाशक्ती. कुठेही असं इतकंच दिलं पाहिजे, एवढंच दिलं पाहिजे असं नाही. जे शक्य आहे, ज्या गोष्टी तुमच्या कुवतीच्या आत आहेत, असं कुठलंही दान शनीला प्रसन्न करणारं ठरतं. साडेसातीमध्ये दानाला खूप महत्व आहे, द्यायला शिका. साडेसाती ही द्यायचीसाठी आहे असं मला वाटतं. द्यायला शिकायचं, इतरांना मदत हस्ते परहस्ते, जेवढी आवश्यक आहे तेवढी, जी तुम्हाला झेपेल तेवढी, पण दान कुणाला? सपात्री व्यक्तीला, ज्याला अत्यंत गरज आहे अशा व्यक्तीला मनापासून तुम्ही केलेली मदत, मनापासून केलेलं दान साडेसातीमध्ये हे सगळ्यात प्रभावी उपाय ठरतं.
आपण काय दान करायचं, कोणाला दान करायचं याचा आपण अभ्यास करू. साडेसातीमध्ये या गोष्टी जर केल्यात फार छान होते. व्यक्तिगत जीवनामधल्या सवयी आणि जर अशा प्रकारची विविध दानं तुम्ही जर करत गेलात, जीवनामध्ये होणारे बदल जे त्रासदायक ठरू शकतील त्या सर्व गोष्टींना सामोरं जाताना, साडेसातीमध्ये सामोरं जाताना आपण व्यक्तिगत जीवनामध्ये असे काही छान बदल करू जेणेकरून साडेसाती सुसह्य जाईल. त्यापैकीच एक दान द्या, दान सपात्री व्यक्तीला द्या, साडेसाती छान जाईल. धन्यवाद.